ऊस तोडणी वाहतूक कामगारांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. ऊस तोडणी कामगारांना रेशन पुरवठा करणं, त्यांच्या मुलांना जवळच्या शाळेत पाठवणं, बाल संस्कारगृह सुरू करण्याबाबतही जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते.
ऊस तोडणी कामगारांच्या प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात आज बैठक झाली. तोडणी हंगाम सुरू होण्यापूर्वी अनेक कामगार जिल्ह्यात दाखल होतात. साखर कारखान्यांनी सर्व ऊस तोडणी कामगारांचा डेटाबेस तयार करावा, त्यांचा आधार कार्ड क्रमांक आणि संपर्क क्रमांक जिल्हा समितीकडे पाठवावा. ऊस तोडणी मजुरांना रेशन धान्य देण्याबरोबरच त्यांच्या कुटुंबातील वृद्ध व्यक्ती आणि मुलांसाठी आवश्यक वैद्यकीय सुविधा पुरवणं, जनावरांचं लसीकरण, शालेय विद्यार्थ्यांना जवळच्या शाळेत दाखल करणं, त्या विद्यार्थ्यांची शाळेत जाण्या येण्यासाठी वाहनाची व्यवस्था करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. महाराष्ट्र ऊस तोडणी वाहतूक कामगार संघटनेचे सुभाष जाधव यांनी विविध मागण्या मांडल्या. ऊस तोडणी आणि वाहतूक कामगारांची आरोग्य तपासणी आणि सुविधा पुरवण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांच्यासह महिला बाल विकास विभागाचे अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते.